नमस्कार, मी आलो आहे माथेरानच्या वॉटर सप्लाय प्लांटवरती. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे कार्यालय आहे. गेले 2 दिवसामधनं काही भागामध्ये पाणी पुरवठा होत नाही आहे, कारण या ठिकाणी सांगितलं जात होतं की पंप येथील नादुरुस्त आहे आणि त्याच्यामुळे वॉटर पाईप येथील पंप हा लावला गेलेला आहे. माथेरानमध्ये नाताळ पर्यटन हंगाम सुरू आहे आणि आता तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने या ठिकाणी हे जे पंपिंग हाऊस आहे, म्हणजे फिल्टर हाऊस बोलतात वॉटर सप्लायचं, त्या ठिकाणी आपण आहोत. आणि हे सर्व जे कामगार वर्ग आहे, हे कंत्राटी कामगार वर्ग आहे वॉटर सप्लायमधले. आणि या ठिकाणी पंप नादुरुस्त असल्यामुळे माथेरान गावामध्ये पाणी पुरवठा होत नाही, अशी एक कुठेतरी तक्रार होती. आणि त्या तक्रारीचं निरसन या ठिकाणी जीवन प्राधिकरणाने जो वॉटर पाईप येथील जो पंप आहे तो या ठिकाणी दुरुस्त केलेला आहे. मात्र या ठिकाणी वस्तुस्थिती पाहिली तर येथे असणाऱ्या कंत्राटी कामगारांचं आजच्या दिवसामध्ये एक आंदोलन म्हणता येणार नाही, पण काम बंद या ठिकाणी केलं होतं. पण त्यांनी तात्काळ हे काम बंद मागे घेतलेलं आहे. कारण मागे घेण्याचं कारणही तसंच आहे, पर्यटन हंगाम सुरू आहे, नाताळ पर्यटन हंगाम, आणि या येथील लोकांची, नागरिकांची गैरसोय होऊ नये कुठे. आणि हे सर्व कर्मचारी हे गावातलेच असल्यामुळे त्यांनी गावातले जे पर्यटन हंगाम आहे ते लक्षात घेता येथील जो कॉन्ट्रॅक्टर आहे किरण एंटरप्राइजेस म्हणून, जे बदलापूरला याचे सब कॉन्ट्रॅक्टर राहतात आणि त्यांच्याकडनं येथील कामगारांचा हा जो काही पगाराचा इश्यू आहे तो या ठिकाणी अस्तित्वात आहे. म्हणजे पगार 2 महिने पगार झाला नाही आहे आणि त्याचबरोबर येथील कामगारांना PF मिळत नाही, त्याचबरोबर बोनस देखील दिवाळीचा मिळालेला नाही, अशी तक्रार कामगारांकडनं येते. आणि अशा पद्धतीमध्ये या ठिकाणी हे जे आंदोलन म्हणता येणार नाही, परंतु काम बंद करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र 22 हे कामगार आहेत आणि यांनी कुठेही म्हणजे नागरिकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी येथील जे काम आहे ते नियमित सुरू ठेवलेलं आहे. काही तात्काळ त्यांनी वॉटर सप्लायचे जे येथील केंद्रप्रमुख असतील, ज्या मॅडम आहेत, त्यांच्या संगती बोलणं केलं आणि त्यांच्यानंतर त्या मॅडमनी येथील जो कॉन्ट्रॅक्टर आहे किरण एंटरप्राइजेसचा, त्याच्या संगती बोलणं झालेलं आहे. आणि हे जे काम बंद होतं ते मागे घेण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी लोकांना नियमित जी पाणी पुरवठ्याची सुविधा आहे ती त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. कामगार अनेक जण चिंतेत आहे, कारण गेल्या 2 महिन्यापासून पगार झालेला नाही आहे आणि पगार झाला नसल्यामुळे घरातली परिस्थिती अतिशय वाईट असल्यामुळे आणि या ठिकाणी घर खर्चाला पैसे नसल्यामुळे पैसे कुठून मिळणार असा प्रश्न यांच्यासमोर उभा राहिलेला आणि संसाराचा गाडा कसा चालवायचा हा देखील मोठा प्रश्न या कामगारांवरती झालेला आहे. सर्व कामगार हे जे आहेत ते कंत्राटी कामगार आहेत. जवळजवळ 22 कर्मचारी आहेत, म्हणजे येथील स्थानिक युवक आहेत आणि सुशिक्षित बेरोजगार असल्यामुळे त्यांनी या ठिकाणी आणि त्यांना पगार पण पाहिला तर एकदम तुटपुंज आहे. कोणाला 13,000 रुपये आहे तर कोणाला 8,000 रुपये. गेले 5 ते 6-6 वर्षापासून या ठिकाणी नोकऱ्या करतायत आणि अजून देखील ते लोक या ठिकाणी अधिकृतपणे कर्मचारी नाही आहेत, तर कंत्राटी कामगार म्हणून या ठिकाणी काम करायला लागते. म्हणून कोणताही जर ठेकेदार येतो तर त्यांच्यावरती अन्याय होतो अशी भावना कदाचित त्यांच्यामध्ये झालेली आहे. कारण या ठिकाणी किरण एंटरप्राइजेस त्यांचं कामकाज कामगारांना देशोधडीला लावणारं आहे. या ठिकाणी त्यांना कुठल्याही प्रकारचा मोबदला किंवा सुविधा दिल्या जात नाहीत अशी तक्रार या कामगारांकडनं केली जात आहे. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.